हे बघा, हे मोहळ आहे आणि आता ह्या मोहळाला का धूर करून मी मोहळ झाडणार आहे. पुढे दाखवा, नीट दाखवा, झूम करा. कुठे गेलं मोहळ? धरावा हे. लय मोहळाची मजा येत रे बाबा. हे बघा, आम्ही मधमाशांचं मोहळ झाडलंय. तिथं झुडपामध्ये होतं. एवढ्या बिचाऱ्या माश्या मेल्या. केवढी डेअरिंग केली आहे बघा मी. एवढं मोहळाचं मध मी जाळ लावला आणि हे फंटा ओढून घेतले, पण तरीसुद्धा तेवढ्या घाईमध्ये बिचाऱ्या ह्या मधासाठी मेल्या, पण तुटल्या नाहीत बघा. माशांनी पूर्ण पिऊन घेतलंय मध. बघा, थोडासाच ठेवलाय, खायपुरता बी निघते का नाही की. किती माश्या बघा कष्टाळू असतात.